का मॅडमचा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे आणि हा संभ्रम हे अन्यथा ज्ञान पण आहे, चुकीचं पण आहे. तुमच्या डोक्यात काय की अन्नदान ते उत्तम, अन्नदान केलं तरच गोमटं लागतं, परंतु सिमेंट दिलं किंवा काही वस्तू दिली त्याचं गोमटं लागत नाही. क्रिया क्रिया असते. आता हा आश्रम आहे, आता ठीक आहे वामन मुनीने स्वतः बांधला आहे, परंतु एखादे काही आश्रम आहे त्या ठिकाणी आडलेले गरज आहे, त्या ठिकाणी तुम्ही एक्स वाय झेड वस्तू दिली, स्टील दिलं, सिमेंट दिलं, काय दिलं तर दिलं, तिथं साधू संत आले, असे कार्यक्रम झाले, तर याचा आधार घेऊनच झाले ना, तर ती क्रिया देवाने स्वीकारली नाही का? गोमटं लागू शकत नाही का? त्याच्या पलीकडे जाऊन क्रिया अशी करावी का जिथं जी गरज आहे ती द्यावी. गरज नसताना तुम्ही शंभर पोते गावाचे आणि परत एकशे एक पोतं आणून टाकी द्या, ते खराब झाल्यानंतर मान आश्रमाच्या पाठीमागं डुकरांना जाणार आहे, गाईला जाणार आहे, म्हशीला जाणार आहे, त्याचा काय उपयोग आहे? गरज नसताना ते देणं हे चुकीचं आहे. गरज जी आहे ते द्या. तुम्ही करायच्या अगोदर विचारा, बाबा काय गरज आहे, ब्लँकेट देऊ, गॅस देऊ, किराणा देऊ का सिमेंट देऊ? करायची इच्छाच आहे ना तुम्हाला, काय गरज आहे? नाही तर आम्ही द्यायचं आणि तुमच्याकडे असायचं. माझ्याकडे काही मार्ग आले होते, म्हणजे आश्रमात आपण मार्ग आणायचे पूर्वी, आणि मी विचारायचं, माझा स्वभाव सर्वांना माहिती आहे. तर त्यांनी स्वतः सांगितलं की आम्हाला आजपर्यंत कोणी विचारलं नाही होत. परमपूजनीय जे कनाशीचेच मानिकर बाबा आहे, मानिकर दादाजी, त्यांचा मार्ग होता. त्यांना म्हटलं बाबा काय देऊ, नाही तर आम्ही आणायचं ते तुमच्याकडे अगोदर म्हणे, असं कोणीच विचारत नाही. त्यांनी मला सांगितलं चप्पल द्या सर्वांना, शूज द्या. सर्वांचे मापं घेतले, किरण होता, किरणला घेतलं, जे पॅरागॉन वगैरे चांगल्या क्वालिटीचे कंपनीचं जे शोरूम होते तिथं गेलो, ते सारं आणून दिलं, खुश. चप्पल कोणीच देत नाही, मग क्रिया कशी काय होणार? चप्पलशिवाय तर चालूच शकत नाही. वस्तू आहे ना ती उपयोगाला लागली म्हणजे क्रिया झाली, ती खाण्याच्याच उपयोगाला लागली म्हणजे काय, उलट खाल्ल्यानंतर तो झोपला तीन तास, तीन तास आता पचलं, कुठं उपयोगाला लागली, कुठं उपयोगाला लागली. दुसरा मार्ग होता आपले पात्रोडचे नाही का, मांद्रोडचे, त्यांना म्हणलं बाबा काय देऊ, म्हणजे बॅगा नाही म्हणे, या बॅगा आहे ना कोणाच्या कशा कोणाच्या काय, सारख्या बॅगा जर असेल ना तर आम्हाला इकडून तिकडं जायला गाडीत टाकायला सोपं, सारख्या बॅगा म्हणे, त्या बॅगा बी त्याच्यात दोन चार ड्रेस पात्र हे ते आथरायचं पांघरायचं बसल अशा बॅगा, मी मस्त बॅगा अशा सारख्या आणल्या दिल्या. विचारा तुम्ही. परत अजून एक मार्ग आला होता, ते नावं पण घेतो कारण तुम्ही कन्फर्मही करू शकता, नावं येण्याचा उद्देश काय, कन्फर्म करा तुम्ही.
पूजनीय परमपूजनीय आचार्य जे मराठे बाबा चाळीसगावचे, ते मार्ग आला. म्हणजे बाबा मार्गाला काय अडचणीचं आहे, काय पाहिजे? आपण काय करतो, एक तर किराणा भरून देतो, कपडे घेतो, याच्या व्यतिरिक्त आपल्या डोक्यात काही बाहेर जातच नाही. ते म्हणे भाऊ काय आहे, कुठे आम्ही जातो ना स्वयंपाकाची खूप अडचण होते. जी मोठी शेगडी असते ना म्हणे त्याच्यावर जास्त स्वयंपाक होतो. शेगडी द्या म्हणे मोठी, ती मोठी शेगडी, त्याला गॅस येते मस्तपैकी, ते करून दिलं. कायमचं ते उपयोगी पडणार आहे ना. आता जिथं जातील तिथं उचलली शेगडी, मार्गात चालली, स्वयंपाक करताय, उपयोगी पडली नाही का? तुमची दृष्टी बदलली पाहिजे. तुम्ही दृष्टीच बदलत नाही. तुमच्या डोक्यात एकच आहे का अन्नदान अन्नदान अन्नदान. अन्नदानाच्या व्यतिरिक्त बी क्रिया असते. एका मार्गात गेलो, उन्हाळ्याचे दिवस होते, म्हणलं काय अडचण आहे? म्हणजे भाऊ फ्रीज नाही येते. फ्रीज नसला का कधी दूध येतं, कधी धान्य येतं किंवा उरलेलं असतं, ते खराब होतं, खराब खाता येत नाही, टाकावं लागतं. फ्रीज घेऊन दिलं, काय स्वरूप उपयोगात आला की नाही? वस्तुरूपातही ती बी क्रियाच असते. अहो मानसिक आधार ही सुद्धा क्रिया आहे. पडल्याची शुश्रूषा केली आहे. तुम्ही एखाद्या ठिकाणी गेला आणि एखादे साधू लई टेन्शन घेऊन बसले, त्यांना विचारा बाबा काय टेन्शन आहे, काय अडचण आहे, काय प्रॉब्लेम आहे. टेन्शन घेऊ नका, देव इतका मोठा आहे. असं नुसतं विचारलं त्याचं टेन्शन कमी झालं तर ती बी एक क्रिया आहे. तुमच्या डोक्यात फक्त अन्नदान अन्नदान, त्याच्यामुळे नंबर लागत नाही. जिथं गरज नाही तिथं भरपूर, आणि जिथं गरज आहे तिथं कुणीच जात नाही. हे सारा प्रकार आहे. बाहेर फिरत असताना क्रिया क्रिया केली क्रिया वाया न होते, काहीच जात नाही. उलट अन्नदान ही जी अन्नदान ते उत्तम ही कर्मराटीचा सिद्धांत आहे. हा सिद्धांत दैवराटीचा नाही आहे. दैवराटीचा सिद्धांत काय? अहेतुक भूतभजन, अहेतुक मायापूर भजन. अहेतुकपणा जर आपला नसेल तर ती दैवराटी कर्मराटीचीच झाली, ती दैवराटी झालीच नाही. त्याच्याही पलीकडं जाऊन मी इतर संस्थांमध्ये चक्कर मारून आलो. त्या दिवशी मी तुम्हाला इस्कॉनचा उदाहरण दिलं. ते पंगत घेत नाही परंतु किराणा घेतात. मग एखाद्या व्यक्तीनं पाच किलो साखर दिली, ती एका दिवसात वापरली जाते का? त्याची दहा दिवस क्रिया होईल तिथं. एखाद्या व्यक्तीने तीस किलोचा तांदूळ दिला, कट्टा दिला, माणसं किती त्याच्यानुसार चार दिवस आठ दिवस ते तांदूळ होतील ना. आपण एक पंगत देतो, पैसे देऊन टाकतो, एकाच दिवसाची आणि एकाच मिनिटाची आणि तेवढ्याच पुरतेची, त्याच्यात भावनिर्माण होईल ना होईल काहीच नाही. तुम्ही किराणा द्या, पुरवठा द्या, घरी जाऊन प्रार्थना करा, सकाळी पहाटे उठून स्मरण करा, चिंतन करा, माझी तर लायकी नाही, माझी योग्यता नाही, पात्रता नाही देवा, हे तुझंच तुला देतोय, मला ज्ञान हो, प्रेम हो, हा उद्देश आहे, तुची हो तुची भेटावा, माझ्या क्रियेचा स्वीकार करा.
ही प्रार्थना जर तुमचं दुःखपूर्वक जर थोडंसं एक डोळ्यातून थेंब जरी आला ना, तर देव कधी केव्हा कुठं केव्हाची कोणती क्रिया स्वीकारतील, तुमच्यात बदल होईल सांगता येत नाही. आपण एक क्रिया करतो, जाऊन येतो, पैसे देऊन टाकतो, त्याच्यानंतर आपला संबंध तुटतो. यदा कदाचित तुम्ही पुरवठा महिन्याचा दिला, पंधरा दिवसाचा दिला, चार दिवसाचा दिला, तर ती चार दिवसात कधीतरी तुमचं सत्व उपजेल आणि एक सात्विकतेने तुम्ही प्रार्थना कराल कधीतरी. परंतु तिथंही गरज आहे का ते पहा. आपण काय होतं, गरज पाहतच नाही, आपल्याला करायचं त्याच्या पलीकडे तुमच्या डोक्यात काय घातलंय, तुम्ही कृष्ण अर्पण केलंय ना, मग आमचं ते झालं, आमचं ते आम्ही काही करू, असं नसतं. गरज नसताना तुम्ही दिलं, कृष्ण अर्पण केल्याने लगेच हेतू तुटत नसतो. उलट दृष्टपर क्रियेला संकल्प असतो, अदृष्टपर क्रिया किंवा प्रीतीची असेल तर संकल्पाचा विषयच नाही. तो भाव असला पाहिजे, देव व्हावा, देव मिळावा म्हणून ती केलेली क्रिया असली पाहिजे. तर यांना काही भेटत नाही, यांना कोण देईल अशा भावनेने जर केलं तर ती थोडी स्वीकारात पडणार आहे. बोध नसतानाचे जे जीव आहे ना ते अशाच पद्धतीने क्रिया करतात. तीन ते चिंचखेडला आपण तो एक विषय घेतला होता, बोध नसताना कोण क्रिया करतं, बोध नसताना कोण धार्मिकता करतं, त्यातले ते प्रकार आहे. त्याच्यामुळं क्रियेच्या बाबतीत असं काही नाही, जिथं गरज आहे, जी गरज आहे ते द्यावं. अन्नदानाची गरज नाही तर अन्नदान देऊ नये. आता ते कालच मला सांगितलं वामन मुनींनीच, एका ठिकाणी म्हणे अशी ते क्रिया ठेवली आणि अचानक म्हणे दुसरे लोक आले. बा म्हणे अचानक आली काय करू, घ्यावाच लागेल त्यांची क्रिया म्हणे, ती आता लांबून आली. मग यांची क्रिया अगोदरच घेतलेली, त्यांची क्रिया हे संकल्प सोडते, ते संकल्प सोडते, हे पूजा करते, ते पूजा करते, याला शंका क्रिया कोणाची आणि त्याला शंका क्रिया कोणाची. बाबा म्हणतो क्रिया दोघांची बी, पैसे द्या इकडं दोघांनी. म्हणजे हा भ्रष्टाचार नाही आहे का, ही अनैतिकता नाही आहे का? याच्यातून तुम्हाला समाधान काय? दोन्ही क्रिया करून घेऊन गेले, आता बाबाच्या पुढं काय बोलावं, नको, दोष लागेल दोष लागेल. घरी तर गेले पण समाधानाने नाही गेले. ते म्हणते यार काहीतरी चुकलं आपलं, काहीतरी चुकीचं झालं आपलं, समाधान नाही. कसा क्रियेचा स्वीकार होईल? त्याच्यामुळे जिथं योग्य ठिकाणी त्याच्यापेक्षा योग्यता तुम्ही ओळखू शकत नाही, जाणू शकत नाही. ते काही टेस्टर नाही लावलं मग योग्य की अयोग्य, रेड लागलं पिवळं लागलं असं तर नाही आहे. तळमळ करा, प्रार्थना करा, दुःख करा, देवाला प्रार्थना करा, माझ्याकडून क्रिया करून घ्या. अचानक कधी काय कोणती क्रिया देव करून घेतील तुम्हाला कळणार नाही. देवानी करून घ्यावं देवाच्या कडेने. आपल्याला आपल्या कडेने आपण करतो, मला वाटतं हे करावं, मला वाटतं ते करावं, देवाला वाटलं पाहिजे तेव्हा देव स्वीकारतील ना. नाही, क्रिया क्रिया असते, फक्त हेतू तुमचा त्याच्या पाठीमाग काय आहे, गरज काय आहे. पूजा करू नका असं मी म्हणत नाही, पण ज्याची गरज आहे त्याला पूजा करा, त्याला पैसे द्या. उलट पूजा करण्यापेक्षा बाबा तुम्हाला काय गरज आहे, पाचशे रुपयाची गरज आहे का हजार रुपयाची गरज आहे, दवाखाना अडचण आहे का, हे प्रॉब्लेम आहे का ते प्रॉब्लेम आहे, द्या तुम्ही, काय हरकत नाही. पण गरज नसताना आता गरज ओळखायची कशी?
जर असं विचारलं तर ते म्हणतील अरे लय गरज आहे, बरं झालं विचारलं. तुम्हाला ओळखता आलं पाहिजे. माझ्या खिशात जर हजार रुपये ना, माझी अशी मानसिकता असली पाहिजे जोपर्यंत हजार संपत नाही तोपर्यंत मी पूजाच घेणार नाही. ठरवा ना तुम्ही किती असल्यावर द्यायचे घ्यायची नाही. ते संपले का मग पूजा घ्यायला सुरुवात करायची. हजार जमले का परत सुरू, परत बंद, परत चालू, परत बंद, परत चालू. नाही तर ठरगेट ठरवा, एक लाख रुपये, पाच लाख रुपये, दोन लाख रुपये असे असले का मी पूजा घेणार नाही, असं काहीतरी ठरवा. ठरतच नाही ना, येऊ द्या फक्त इन्कमिंग येऊ द्या. त्यातून मग पैसा एकशे झाला करणार काय, खर्चच नाही, एकशे झाला करणार काय, तो झोपून देतो का मग? मग कोणीतरी भेटतो, बाबा असाच पडलाय मग द्या व्याजाने. मग बाबा व्याजाने पैसे द्यायला लागतात, ते व्याज येतं आणि हे बी चालू राहतं. हे सारा धर्माचा व्यवहार व्यवसाय करून टाकलेला आहे. त्यातून ज्या ठिकाणी तुम्ही जायला पाहिजे तिथं जात नाही, अयोग्य ठिकाणी जातं आणि म्हणून बदल होत नाही, म्हणून समजत नाही, म्हणून कळत नाही. आणि याच्यावरती आपण बोलतो, कोणी बोलायला तयार नाही, म्हणून आपल्याला चुकीचं ठरवतात. चुकीचं काय, ते धर्माचं आहे ते आहे, तुझं आणि माझं थोडी, हे देवाचं आहे, धर्माचं आहे. जे चुकीचं आहे ते बोललंच पाहिजे, कारण देव आपला, धर्म आपला. त्याच्यामुळे साऱ्या सुरुवात तुमच्यापासून आहे. सुरुवात तुम्ही आणि एंडही तुम्हीच आहे. तुम्हीच भराडल्या जातात, तुमचंच नुकसान होतं आहे. नुकसान धर्माचं होत नाही, कारण धर्म कोणाचा आहे, देवाचा आहे. देव समर्थ आहे, ज्याला द्यायचा जशा द्यायचा तसा परमेश्वर देणारच आहे. संधी तुम्हाला दिलेली ती दौडायची का भरडून घ्यायची हे मात्र तुमचं हातात, तुमच्या हातात आहे. हे चुकीचं आहे. ह्या गोष्टी खूप आहे सांगण्यासारख्या, तुमच्या डॉ म्हणजे विचार करण्याच्या पलीकडच्या आहे. कितीतरी गोष्टी अशा आहे का आम्ही सांगत नाही, बोलत नाही, कितीतरी पलीकडच्या आहे. परंतु आमचा हट्ट त्यासाठीच राहतो का धर्म, ज्ञान, तत्व, सिद्धांत समजून घ्या आणि मगच करा, अन्यथा नाही केलं तरी काही फरक नाही पडत. दंडवत हो.